आपण बघत आहात लोकशाही एटीन न्यूज, आवाज जनतेचा. कळवणच्या पश्चिम पट्ट्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर खासदार भास्कर भगरे. थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा आणि कथा घेतल्या जाणून. कळवण तालुक्यात खासदार भास्कर भगरे यांची नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेट, तर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात प्रत्येक गावाला भेट देऊन करणार नुकसान पाहणी दौरा. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाने कळवण तालुक्यात थैमान घातले. आता जरी गेल्या आठ दिवसापासून पावसाने उघडीप घेतली असली तरी मात्र मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान आधीच झाले आहे. अक्षरशः शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. त्यातच कांद्याने वांदा केल्याने शेतकऱ्यांसमोर मोठे आर्थिक संकट उभे राहिले. याच पार्श्वभूमीवर खासदार भगरे यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची कथा आणि व्यथा जाणून घेत तुर्तास शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळवून देऊ असे आश्वासन दिले. भगरे यांच्या समवेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष के के गांगुर्डे, उपाध्यक्ष राम चौरे, शीतल महाजन, योगेश गायकवाड, चिंतामण गायकवाड, बबन कोल्हे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. लोकशाही एटीन न्यूजसाठी वृत्त संपादक अनिल पवार.
हा सर, काय सांगाल, महाराष्ट्रासह संपूर्ण जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रात अ, पावसाने थैमान घातला होता आणि त्या पावसाने अनेक शेतकऱ्यांच्या अ, मातीसह शेती वाहून गेली. काय अनेकांच्या अ, शेतात आता देखील पाणी वाहत आहे. अशा कळवण तालुक्यामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये आपण आलात, शेत थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आपण त्या शेताची पाहणी करत आहात, काय सांगाल?
अ, माझा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा जवळजवळ दहा तालुक्याचा आहे. अतिवृष्टी झाल्यापासून प्रत्येक तालुक्यामध्ये एक दिवस जाऊन अ, झालेल्या नुकसानीचं पाहणी करून त्यांचे पंचनामे कसे होतील या दृष्टीने माझा सातत्याने प्रयत्न चालला आहे. आज मी कळवण तालुक्यामध्ये सकाळपासून आलो आहे. आज वेरुळे गावामध्ये आपण या ठिकाणी बघतोय की सोयाबीनचं शेत आहे. आजही अ, जवळजवळ पंधरा दिवस झाले तरी शेतामधलं पाणी हे आपल्याला वाहताना दिसतंय. म्हणजे शेता म्हणजे उभ्या पिकाचं नुकसान करण्याचं काम पावसाने केलंय. आता या ठिकाणी शेजारीच मक्याचं पीक आहे. आज हा जो मका दिसतोय हा याची पूर्णपणे वाढ झालेली नाही, कारण पावसामुळे याची मुळं कुजली आणि मुळं कुजल्यामुळे ज्यावेळेस दाणा भरण्याची वेळ येते त्यावेळेस अ, त्याच्यावरती परिणाम झालेला आहे. आज याचे पंचनामे व्हायला पाहिजे, ते पंचनामे होत नाहीये. फक्त ज्याच्यात पाणी दिसतंय त्याचे पंचनामे करताय, परंतु पावसामुळे अति पाऊस झालेला आहे या भागामध्ये पाच मे पासून आणि त्यामुळे प्रत्येक पीक हे पंचवीस ते चाळीस टक्के त्याचं नुकसान झालेलं आहे. तर या सगळ्या पिकांचे पंचनामे व्हावे ही भ- भूमिका माझी आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा फायदा व्हावा, कारण शेतकरी अत्यंत हवालदिल झाला या भागामध्ये. अ, नुसतं हे जे खरीपाची पिकं आहे, परंतु त्याचबरोबर कांदा पीक होत आहे. आज आपण काही ठिकाणी बघितलं तर रोप असतील, कांदे लागवड असतील, ती सगळी वाहून गेलेली आहे. शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि म्हणून माझी जरी शासनाने हेक्टरी साडेआठ हजार रुपये मंजूर केले, परंतु हे फक्त तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार आहे. पन्नास हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत सरकारने दिली तरी शेतकरी कुठेतरी वाचू शकेल. आणि त्याहीपेक्षा सरकारने निवडणूक जिंकताना जी घोषणा केली होती की सत्तेवर आल्यानंतर कर्जमाफी करू, तर हा म्हणजे हे जे संकट आहे या संकटामध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची कर्जमाफी केली तर शेतकरी वाचू शकेल. ही भूमिका आमची सगळ्यांची आहे, शेतकऱ्यांची आहे. तरी सरकारला विनंती करतो की शेतकऱ्यांनी सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी आणि सरसकट पंचनामे करून भरस भरीव स्वरूपाची मदत सरकार.